लिटल एंजल पब्लिक स्कूल आहे खजरीची. या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम शिवमंदिर या ठिकाणी दिसत असेल तर या शाळेने सहल मार्फत विद्यार्थी आणि जे शाळेचे शिक्षक वर्ग आहेत, मुख्याध्यापिका आहेत, गावकरी यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठा सोहळा त्यांनी एक मंदिराला, शिवमंदिर म्हसवानी इथला सुप्रसिद्ध असं मंदिर आणि हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम, वनमहोत्सवाचा हा कार्यक्रम इथले सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत म्हसवानी आणि सर्व असे ह्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी आहे आणि विद्यार्थ्यांच्या मार्फत हा झाडं लावण्याचा कार्यक्रम होणार आहे. गावकरी या ठिकाणी आलेले आहेत. तर तुकाराम महाराजांनी वल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वनचरे.
तर ही बाब हा चांगला कार्यक्रम आहे. लिटल जे एंजल पब्लिक स्कूल आहे खजरी यांचा कार्यक्रम. तर आपण त्यांचं कोणकोणतं नियोजन आहे आणि हे एक सहलीचं आहे आपले प्रकाश भाऊ रांगडाले. तर हे एवढे मुलं आले खजरीवरून, काय तुमचं काय मत आहे?
माझं मत हे असं आहे की आज चौथ्या श्रावण सोमवारचं औचित्य साधून लिटल एंजल पब्लिक स्कूल खजरी यांच्या मार्फत वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि त्यांनी आमच्या गावासाठी 10 वृक्षाची झाडे म्हणजे पामचे आहेत, चिकूचे आहेत, काही नारळाचे आहेत, असे 10 ते 15 झाडं आणून दिलेले आहे आमच्या गावाला त्यांनी. तर ते श्रावण सोमवारचे औचित्य साधून आज आपल्याला वृक्षारोपणासाठी सर्व मंडळी इथं गावची पब्लिक जमा झालेली आहे. आणि याच्यात वृक्षारोपण म्हणजे फक्त वृक्षारोपणच नाही, वनसंवर्धन पण आहे त्याच्यात. वृक्ष जास्तीत जास्त झाडं कसं जगवता येतील, त्यामुळं आपल्याला वनसंवर्धन करून आपल्याला आपल्या समोर येणाऱ्या ज्या आपत्ती आहेत, पाण्याची आपत्ती, जल जीवन जो आहे, जल केव्हा तयार होईल, आपल्याजवळ वृक्ष लागवड होईल, त्यानंतरच आपल्याला काहीतरी आपल्याला करता येईल, नाही तर समोरच्या पिढीसाठी काहीच होणार नाही मग.
आपण सांगा, आपण ग्रामपंचायतचे सरपंच आहे म्हसवानी गावाचे. तर गावामध्ये तुम्ही असं काही राबवलं का उपक्रम?
नाही, याच्या अगोदर राबवला, पण ह्या वर्षी तर ना आमचं नियोजन झालेलं आहे, आता होईल तो समोर. उपक्रम राबवलेला आहे, हा अतिशय चांगला आहे, वाखाणण्याजोगा आहे. आणि कारण की प्रत्येक गावचे मुलं त्यांच्या इथं शिकतात, त्यांना काय चालना मिळेल, ह्यामुळं आपल्या वडिलांना, वडिलांच्या पाल्यांना, घरी जेवढे काय सगळ्यांना पण चालना मिळायला पाहिजे. वृक्षारोपण करा, प्रत्येक घरोघरी वृक्षारोपण व्हायला पाहिजे. आणि
आज दिनांक 4/8/2025 को हम आज म्हसवानी में 15 झाड़ वृक्षारोपण के लिए दे रहे हैं, इसलिए मेरे इनसे निवेदन है कि वे वो झाड़ को लगाए, उनको जगाए और अच्छे से उनका देखभाल करें। यही मेरी इनसे अपेक्षा है।
इसके पहले भी आप लोग यानी ऐसा
हाँ सर, इसके पहले भी हमने दिए, घोटी को 10 झाड़ दिए हैं, ग्राम पंचायत को वहाँ पर भी दिए हैं हमने 10 झाड़। इस साल ही ये उपक्रम ये कर रहे हैं, शुरू किए हैं इस साल से। अब देखते हैं अगले साल भी करेंगे।
क्या नाम है आपका?
Sir, MM Patle.
बौद्ध सेवा संस्थान खजरी यामार्फत लिटल एंजल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांच्या हाताने आपल्याला 10 झाडे लावायची आहेत आणि त्याकरिता आम्ही विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जाऊन हे 10 झाडांचे वृक्षारोपण करू व त्याचबरोबर त्या वृक्षांची संगोपन देखभाल ही ग्रामपंचायतची जबाबदारी राहील आणि हे असेच भविष्यामध्ये आमच्या संस्थेमार्फत असे उपक्रम देण्यात येतील.